आणि ताईंनो, हा आहे दुसरा दिवस आणि आजच्या दिवसची पण खूप छान गेम आहे आणि पुढे पुढे पाहाल तुम्ही, खूप मज्जा येईल. आणि आताच आले मी आणि माझा व्हिडिओ माहीत आहे का, मी संध्याकाळपासून आज स्टार्ट करत आहे आणि पुढे खूप मजा येईल ताईंनो, व्हिडिओ स्किप न करता पाहाल. आणि ही आजची पूजा पण पाहू शकता ताईंनो, किती छान दिसत आहे ती. आणि मूर्त्या माहीत आहेत ना, हे एवढ्या चमकत आहेत ना आणि अप्रतिम दिसत आहे. ही पूजाच अप्रतिम दिसत आहे, खूप सुंदर दिसत आहे. हे बघा. तुम्हाला ऑल the best. हा, <laughs> तुम्ही प्रॅक्टिस केली का आज?
हो, आम्ही प्रॅक्टिस खूप केली, पण बिस्किट कोणते ते खारे होते, कोणते काय क्रंचेट नाही ना का ते आपण खाल्ले मोनॅको मोनॅको सोबत केली, मोनॅको.
हो का ग?
असंच खातो गप गप गप.
आजची कॉम्पिटिशन पण खूप भारी होणार आहे बरं, मज्जा येईल आज.
आणि वटाणे निवडामध्ये
ते पण खूप छान आहे, ते पण
म्हणजे एका बाउलमध्ये मुरमुरे
एन्जॉय करायचं. हार जिंक, आपण हारलं पाहिजे, आपण जिंकलं पाहिजे असं नाही, एन्जॉय करायचं मस्त. हां, आहे ना. आणि आपण विहारातलं संध्याकाळचं वातावरण पाहू शकता ताईंनो, इतकं छान आहे ना, इतकं भारी वाटत होतं ना संध्याकाळी मस्त, कारण की लायटिंग वगैरे आणि जागा एवढी मोठी आहे ना विहारासमोरची, खूप मोठी आहे आणि एकदम मोकळं वाटत होतं. आणि खूप बऱ्याच बाया पण आलेल्या होत्या, काही बाया यायच्या होत्या, त्याच्यामुळे मग थोडा वेळ होता गेम खेळायला. पण संध्याकाळचं वातावरण एकदम वेगळंच होतं तिथलं.
टाइम चालू करा तुमचा.
आउट झाले.
थांबा थांबा, बसूनच राहा, बसूनच राहा.
हो हो. Ankit, all the best. चांगला खेळतो हा. आर्यनला दाखवीन मी व्हिडिओ.
आणि ही स्पर्धा जी होती ना ताईंनो, हे माहीत आहे का, डोक्यावर बिस्किट ठेवायचं आणि ते हळूहळू हळूहळू म्हणजे हात मागे करून ते बिस्किट बरोबर आपल्या तोंडात आलं पाहिजे, बरोबर आपल्याला म्हणजे ते खाता आलं पाहिजे ते बिस्किट. तर अशी स्पर्धा होती ही आणि एवढी मजा आली ना खरोखर. बाया कशातच मागे नसतात. हे पण बऱ्याच बाया जिंकल्या ही स्पर्धा, पण एवढी कठीण होती ना, म्हणजे शक्य नव्हतं हे. मला तरी वाटलं की हे शक्य नाही आहे, कारण की डोक्यावरून डायरेक्ट नाकावर आणि नाकावरून एकदम तोंडात कसं काय पडणार आहे. पण बऱ्याच बायांनी ही स्पर्धा जिंकली आणि खरोखर एवढा उत्साह पाहून आणि बायकांची जिद्द पाहून एवढं छान वाटलं ना, खूप छान वाटलं आणि खूप मज्जा आली, खूप मजा आली. वेगळा अनुभव होता ताईंनो हा, खूप वेगळा अनुभव. म्हणजे बिस्किट बिलकुल खाली नव्हत्या पडू देत ते, म्हणजे शेवटच्या अक्षरापर्यंत त्यांना असं वाटे की गेलं पाहिजे तोंडात बिस्किट, गेलं पाहिजे. पण खूप प्रयत्न केले त्यांनी, खूप प्रयत्न केले पण गेले पण आणि खाल्लं पण त्यांनी बिस्किट ते. आणि <clears throat> बाकीचे पण त्यांना एवढं प्रोत्साहन करत होते ना, खूप प्रोत्साहन देत होते त्यांना. आणि पाहू शकता तुम्ही, खूप एन्जॉय केला महिलांनी.
स्टार्ट करायचं आहे बरं परीक्षक. एक सोबत तुमचा टाइम स्टार्ट करायचा.
हात मागे घे बाळा, हात मागे घे. हा, मागे.
अरे वा. आणि ही चिमुकली पण पाहू शकता तुम्ही, हे बघा कशी प्रयत्न करत आहे ती. खाली पडलं नाही पाहिजे बिस्किट आपलं, खाली पडलं नाही पाहिजे यासाठी खूप प्रयत्न करत आहे ती. हे बघा. आणि खरोखर मुलांनी पण एवढा एन्जॉय केला ना, तर पाहणाऱ्याला तर खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि त्यांनी पण जिद्द नाही सोडली, लहान मुलं असो की महिला असो, जिद्द नाही सोडली त्यांनी शेवटपर्यंत.
लहान लहान मुलं आणि मुली पण होत्या. सगळ्यांनी याच्यात भाग घेतलेला होता. आणि मागच्या म्हणजे कालच्यापेक्षा माहीत आहे का, आज खूप प्रतिसाद मिळाला होता.
मला काय माहित, माझी मम्मी नाही.
आणि हे पाहू शकता तुम्ही, 4 मिनटं लागली हिला. आणि एकदम म्हणजे किती विचार करून, किती डोकं लावून तिने बघा किती प्रयत्न करत आहे ती, किती म्हणजे मी विचार पण नाही करू शकत की एवढा तिनं प्रयत्न केला ना. नुसतं 4 मिनटं तिची मान वाकडी आणि जी पूर्ण मान तिची दुखत होती, आणि तरीही तिनं प्रयत्न सोडला नाही, जिद्द सोडली नाही. आणि प्रीतीमुळे माहीत आहे का खूप मजा आली सगळ्यांना आणि खूप एन्जॉय केलं. हे बघा, तिला सगळेजण प्रोत्साहन करत होते, तू करू शकतं, तू करू शकतं. आणि तिने पण बिचारीने खूप मेहनत केली, खूप प्रयत्न केले, बिस्किट गेलं पाहिजे आपल्या तोंडात, बिस्किट, खूप प्रयत्न केले आणि ते प्रयत्नाचं यश तिला भेटलं. पण त्याआधी तिला हे बघा काय काय करावं लागलं बिचारीला. आणि या प्रीतीमुळे पण हा गेम माहीत आहे का एवढा इंटरेस्टिंग ठरला होता ना, खूप छान. आणि शेवट पण खूप छान झाला होता. हे शेवटचं होतं पण खूप. आणि प्रीतीचे जेवढे कौतुक करावं ना तेवढे कमीच आहे. खूप छान खेळली ती. ह्या जे पांढऱ्या ड्रेसवाल्या आहेत ना, ह्या सुप्रियाताई. आणि वेळोवेळी माहिती देणे आणि पूर्ण रिझल्ट वगैरे लिहिणे, असं बऱ्याच प्रकारचं असं सुपरविजन करणे. आणि त्यांचा पण खूप सहभाग आहे बरं, त्यांच्या विहारामध्ये खूप सहभाग आहे आणि खूप करतात त्या. तर आता दुसरा गेम आहे ताईंनो, दुसरी स्पर्धा चालू झाली, ती म्हणजे एका कटोऱ्यामध्ये, फुल कटोऱ्यामध्ये मुरमुरे घ्यायचे आणि त्याच्याखाली वटाणे टाकलेले होते आणि ते त्याच्यामधला वटाणा एक एक काढायचा, पण मुरमुरा पडू द्यायचा नाही, कारण की एक जरी मुरमुरा पडला ना तर तो आऊट झाला, म्हणजे फाऊल झाला. तर असा गेम होता हा. आणि हा पण खूप इंटरेस्टिंग गेम होता. माहीत आहे का, भंतीजीने जे काही गेम ठेवले ना खूप छान ठेवले, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ, सॉरी, इंटरेस्टिंग game ठेवले होते ते, म्हणजे सगळेजण कसे उत्साहानं करत होते ते.
कालचा पण रिझल्ट आणि आजचा पण रिझल्ट हा सांगितलेला नव्हता आणि बहुतेक ते सांगतील उद्या वगैरे. तर पाहिलं तर मी जर गेली तर ते पण तुम्हाला दाखवेल मी. आणि पाहू शकता तुम्ही बाया किती छान खेळत आहेत आणि याच्यात पण बऱ्याच जणी जिंकल्या होत्या.
नीता मॅडम, तुम्ही थोडं थोडं बाजूला करा.
ऑल the best. हा, चांगल्या कर्ज.
त्यांना थोडं बाजूला घाला, दाबाड्या त्याला.
वैशालताई, वैशालताई, ते किती झाले? किती? अरे वा, मुरमुरा पडला नाही ना?
नाही, मुरमुरा नाही पडला.
यांचा पडला मुरमुरा.
30 नंबर प्रवीणा आहे. नंतर 33 नंबर अश्विनी. अश्विनी काय सरनेम तुमचं? आहे.
आणलं.
ठीक आहे. करू करू म्युझिक ऑन करू. एकाच हाताने.
आणि ह्या जी आहेत ना लाल साडीवाल्या, तर ह्या माझ्या मिस्टरांच्या मावशी आहेत, म्हणजे खंडारे आई आहेत त्या. आणि कुठेही गेलं ना तर भेट वगैरे होतेच आपली. तर त्या पण आलेल्या आहेत, त्यांचं घर तिथेच आहे आणि त्या पण याच्यामध्ये पार्टिसिपेट झाल्या होत्या आणि छान खेळल्या त्या पण. आणि ताईंनो, आत्ता आलेली आहे मी विहारातून. बरोबर 9 वाजता ते स्पर्धा वगैरे संपल्या आणि तशीच मग घरी आली, कारण हे मुलांचे पेपर वगैरे चालू आहेत ना, त्याच्यामुळे थांबले नाही, कारण की त्यांचा आग्रह होता थांबा थांबा म्हणून, पण काही थांबणं झालं नाही माझं. आणि एवढी मजा आली ना, खूप मजा आली. कालच्यापेक्षा पण आज खूप मजा आली, कारण की काल सगळ्या बाया माहीत आहे का माझ्यासाठी अनोळखी होत्या, पण आज सगळ्या बायांची ओळख झाली, लहान मुलापासून तर मोठ्या बायांपर्यंत. आणि खूप छान आहे सगळ्याजणी, इतक्या छान आहेत ना स्वभावाने, सगळ्या बोलल्या आणि खूप चांगलं वाटलं मला त्यांच्यासोबत 2-3 घंटे घालवले ना मी, खूप छान वाटले. खूप म्हणजे मला वाटलं नव्हतं, कारण की ओळख नाही आपली, काही नाही, पण इतकं छान वाटलं ना सगळ्यांसोबत बोलून. सगळ्या महिला खूप छान आहे स्वभावाने आणि मजा आली मला. आणि उद्या आहे आता भोजनाचा कार्यक्रम, उद्या पाहिल मी, आता जाणं झालं तर जाईल, पाहते आता उद्या.
तर ताईंनो, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल ताईंनो. जय भीम.